तर नमस्कार मित्रांनो, राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल झालेला आहे. तसेच येत्या काही तासांमध्येच आपल्याला पावसाचा जोर देखील आजपासून काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. राज्यात पुन्हा एकदा आज दुपारनंतर तसेच रात्रीपर्यंत काही भागांमध्ये मोठा ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अंदाज जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहतायत परंतु आपल्या चॅनलला काही सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. तर आपण आज मराठवाड्यापासून सुरुवात करूयात. जसं की आपण बघू शकताय, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, जालना या संपूर्ण भागामध्ये आपल्याला पावसाचं वातावरण तयार होऊन राज्यात बहुतांश भागांमध्ये मराठवाड्यातील या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, विदर्भाचा जर विचार केला तर <clears throat> Akola, Amravati तसेच बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांमध्ये आपल्याला दुपारनंतर तसेच सायंकाळपर्यंत ढगाळ वातावरण तयार होऊन तर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा असेल. मात्र गडचिरोली, भंडारा, गोंदिया या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये आपल्याला आज आणि उद्या 2 दिवस ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणात जर बघितलं तर कोकणात दुपारपर्यंत फार काही मोठ्या पावसाची शक्यता नसेल. मात्र रात्री दरम्यान पुन्हा कोकणात आपल्याला पावसाची संततधार आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या भागामध्ये आपल्याला संततधार पावसाची ही सुरू होणार आहे, असा इशारा हवामान खात्याने येत्या काही तासांपूर्वीच दिलेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील देखील बहुतांश भागांमध्ये दुपारपर्यंत मोठी पावसात वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र मध्यरात्री दरम्यान या भागामध्ये देखील आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.